हाय, हॅलो, नमस्कार. तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनेलमध्ये स्वागत आहे. तर चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर आपण नेहमी सर्व कर प्रकारच्या भजी करून झालेल्या आहेत. तर आता मी वांग्याची भजी कशी करायची हे तुम्हाला दाखवणार आहे. खूप साधी सोपी रेसिपी आहे, मुलांना आवडणार आणि तुम्ही एकदा नक्की करून बघा. मी एका पातेल्यामध्ये वांग्याचे काप करून पाण्यामध्ये ठेवलेले आहेत आणि एका पातेल्यामध्ये बघा मी पीठ घेतले बेसनचं, त्याच्यात मीठ, तिखट, हळद आणि ओवा थोडासा चुरून टाकलेला आहे. तांदळाचं पीठ थोडं मी घेतलेलं आहे, गरम मसाला घेतलेला आहे आणि आपल्याला ह्याच्यात हे सुद्धा ॲड करायचं आहे, रवासुद्धा ॲड करायचा आहे थोडासा. आणि हे सर्व मिश्रण एकत्र करून मीठ टाकून घ्यायचं आणि सर्व पाणी घालून घट्टसर असं घ्यायचं आहे. जास्त पातळ पण नको आपल्याला आणि जास्त घट्ट पण नको, मीडियम साईज आपल्याला हे पातळ करून घ्यायचं आहे. मी इथं दाखवलेलं आहे बघा तुम्हाला कशा पद्धतीचं आपल्याला हे पीठ ठेवायचं आहे. तर आता आपण लगेचच करायला घेतलं तरीही चालेल. तेल एकीकडे तापत ठेवले मी आणि आपल्याला वांग्याचा पी काप जे करून ठेवलेले आहेत ते पाण्यातच ठेवायचे आहेत. त्यातले काप घेऊन मग आपण पिठामध्ये बुडवून आपण तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. मुलांनाही खूप आवडतात जी वांगी कोण माझा तर मुलगा वांगी खातच नाही, तर मी अशा पद्धतीनं त्याला वांगी कर वांग्याची भजी करून दिली तर त्याने खूप आवडीने खाल्ली. तर तुम्हीही असं आणि घरातल्यांनाही खूप आवडेल बघा हा पदार्थ, तर तुम्हीही नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका की कधी कोणी ही भजी केलेली आहे का म्हणून, तर प्लीज कमेंट करून सांगा मला. आणि ही बघा भजी अशी मीडियम म्हणजे हाय टू मीडियम ठेवायचा गॅस, जास्त बारीक पण करायचा नाही आणि जास्त मोठा पण करायचा नाही आपल्याला. तर त्याच्यात हे तेलात टाकल्यानंतर खूप छान फुगतात हे भजी आणि चवीलाही खूप छान लागतात. सॉससोबत खायला तर एकदम छान. तर सकाळच्या नाश्त्याला किंवा आधेमध्ये जर तुम्हाला काय वेगळं खावंसं वाटत असेल तर नक्की करून बघा आणि मला कमेंट करायला अजिबात विसरू नका की भजी कशी झालेली आहे ते तुम्ही सांगा मला. अशा पद्धतीनं आपली भजी.